महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा या जवळ येत आहेत तसतसं एकनाथ शिंदे महायुतीचा विचार जर केला तर त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट पूर्णपणे अडचणीत आल्याचं दिसतंय. आणि आता ही चर्चा आता सुरू झाली आहे की एकनाथ शिंदे यांची अशी एक तीन अशी महत्त्वाची कारणं आहेत की ज्या कारणामुळे एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचा लवकरच अंत होऊ शकतो. नेमकं असं काय घडलं मागच्या एक महिनाभरामध्ये, दोन महिनाभरामध्ये किंवा आता काय घडतंय आणि महानगरपालिकेच्या तोंडावरच ही चर्चा आता सुरू का झाली आहे? नेमके जे तीन कारणं महत्त्वाची मानले जात आहेत की ज्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचा लवकरच अंत होईल अशी चर्चा आत्ताच मीडिया आणि सोशल मीडियामध्ये का बरं चालू झाली असावी? त्याचं पहिलं एक महत्त्वाचं कारण मानलं जात आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे यांचा जो राजकीय पक्ष आहे, कारण आपल्याला माहिती आहे कुठलाही राजकीय पक्ष हा कुठल्या तरी आंदोलनातून विचारातून निर्माण होत असतो. मात्र एकनाथ शिंदे यांचं तसं आहे का? बिलकुल नाही. एकनाथ शिंदे यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचा जन्म हा कुठल्याही आंदोलनातून किंवा कुठल्याही राजकीय विचारातून झालेला नाही. आपण काही उदाहरणं जरी काय घेतली तर केजरीवाल असतील, मनसेचा राज ठाकरे यांचा मनसे असेल किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस काढलेला शिवसेना असेल, हे जे पक्ष आहेत या पक्षांचा जन्म हा कुठल्या तरी विचारातून, आंदोलनातून आणि चळवळीतून झाला होता. मात्र एकनाथ शिंदे यांचा जर का आपण विचार केला तर त्यांच्या पक्षाचा जन्म हा मुळातच गुवाहाटी इथे गेल्यामुळे झाला. याचा अर्थ एक प्रकारे ढापणे हा जो शब्द वापरला जातो त्यांनी पक्ष हा ढापलेला आहे आणि त्यामुळंच त्यांच्यावर जे असे कमिटेड मतदार नाही आहेत, म्हणजे त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन शेवटपर्यंत त्यांच्या सोबत राहतील अशा मतदारांचा गट नाही. आणि त्यामुळं जो चंगळवादी समूह आहे किंवा एक तेवढ्यापुरता हवेवर चालणारा जो का मतदार आहे त्या मतदारांच्या जीवावर हे सगळं सुरू असून त्यांच्या विचाराला समर्पण करणारा कुठलाही मतदार नाही आहे. त्यामुळंच हे महत्त्वाचं असं कारण मानलं जात आहे की शिंदे यांचं राजकारण फार काळ पुढं चालणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जे मानलं जात आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाशी विनाकारण घेतलेला पंगा. होय, आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निकाला ज्यावेळेस निकाल आला त्यावेळेस शिंदे गटांचा ॲटिट्यूड हा खूपच वरती होता. याचं कारण अठ्ठावीस जागा लढवणारा भारतीय जनता पक्ष जेमतेम नऊ जागा जिंकला आणि एकनाथ शिंदे यांनी पंधरापैकी सात खासदार निवडून आले आणि त्यामुळे कुठेतरी एक कॉन्फिडन्स एकनाथ शिंदे यांचा खूप हाय गेला आणि एक प्रकारे त्याने मेसेज देण्याचा प्रयत्न केला की भारतीय जनता पक्ष सोडा, माझ्याकडे सुद्धा निवडणूक जिंकण्याचं कौशल्य आहे. आणि त्यामुळेच की काय विधानसभा निवडणुकीचा निकाल ज्यावेळेस लागला तो निकाल लागल्यानंतर त्याने एक ॲटिट्यूड दाखवला आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्याने ताणून धरलं.
आपल्याला माहिती आहे अमित शहा यांना असली माणसं अजिबात आवडत नाहीयेत. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासोबत जाऊन सरकार स्थापन केलं, याचा राग अमित शहाच्या मनामध्ये होता आणि त्या रागातूनच त्याने एकनाथ शिंदे यांना पुढं आणलं, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, आमदार तोडले, हे सगळं झालं. आणि त्यामुळं विधानसभेचा निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना सुद्धा ताणून धरलं आणि शपथविधी घेण्याच्या आदल्या दिवशीच्या संध्याकाळपर्यंत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आपण किती महत्त्वाचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपण सरकारमध्ये शपथ घ्यायची का नाही हे आपण उद्या सांगू असं म्हणून आपण किती महत्त्वाचे आहोत हे सतत त्याने दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं कुठंतरी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात ते गेलेले आहेत. आणि त्यामुळंच आपल्याला माहिती असेल जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सर्वाधिक जास्त कात्री जर कोणाच्या निधीला बसली असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाला. त्यामुळे काहीही करून आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणार नाहीये आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांची धावाधाव सुरू आहे. आणि काहीही झालं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ नये यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे. आणि त्यामुळंच एकीकडे राज ठाकरे यांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्याजवळ जात आहेत, आपल्या मंत्र्यांना पाठवत आहेत आणि कुठेतरी राज ठाकरे हे आपल्या सोबत नाही आले ना तरी चालतील, मात्र ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत नाही गेले पाहिजेत यासाठी म्हणून त्यांचा आटापिटा आहे. कारण त्यांना हे कळून चुकलंय की भाजप आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सोबत घेणार नाही आणि त्यातच आता विधानसभेमध्ये भाजपकडं दणकावून असे आमदार आहेत, त्यामुळं काहीही झालं तर एकनाथ शिंदे यांचे पंख छाटत जायचे हा विचार अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचा आहे. आणि त्यातच प्रचारामध्ये अमित शहा असं म्हणाले सुद्धा होते की दोन हजार आता जी चोवीसची निवडणूक आहे त्यामध्ये आपला नाईलाज आहे, आपल्याला महायुती म्हणून समोर जायचं आहे, मात्र एकोणतीस येईपर्यंत आपल्याला आपल्या बळावर निवडणूक लढवायची. याचाच अर्थ महायुतीमध्ये अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांचं वर्चस्व वाढवू द्यायचं नाही किंवा त्यांचे पंख सतत संधी मिळेल त्यावेळेस छाटत राहायचे हे धोरण भाजपनं आखलंय. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण अर्थातच राज उद्धव ठाकरे यांच्या युतीची शक्यता. भले राज ठाकरे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत नसले तरी देखील शिंदेची धावाधाव आपण जर बघितली, कारण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगावीशी वाटते की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राज ठाकरे यांच्यामुळं श्रीकांत शिंदे हे निवडून आले होते. तसंही लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी कल होता. राज ठाकरे यांनी त्या ठिकाणी शिंदे यांच्या विरोधात जर का भूमिका घेतली असती तर एकनाथ शिंदे यांचे त्या ठिकाणी सात पैकी किमान दोन तीन खासदार तरी पडले असते, खास करून ठाणे असतील, त्या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांचे श्रीकांत शिंदे असतील. त्यामुळे आता जर का राज ठाकरे हे जर का आपल्यापासून लांब गेले तर भाजपची हे मदत नाही, राज ठाकरे हे सोबत नाही, त्यामुळे एकट्यानं त्या ठिकाणी किल्ला त्यांना लढवावा लागेल. आणि अशा परिस्थितीमध्ये वैचारिक ज्याला आपण म्हणतो ना समर्थन मतदारांचं नसल्या कारणानं या तीन चार कारणाचा विचार घेतला तर एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचा अंत जवळ असल्याची जोरदार चर्चा आहे. बाकी या दोन तीन वर्षाचा अनुभव घेता तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचं राजकारण हे फार काळ चालेल की नाही? कमेंट नक्की करा. धन्यवाद.